जोड. जेव्हा आईस्क्रीमची वेळ येते तेव्हा मदर डेअरी ही प्रत्येकासाठी पहिली पसंती आहे. भारताचा अग्रगण्य दुग्ध आणि आईस्क्रीम ब्रँड म्हणून मदर डेअरीला कोणत्याही परिचयाची गरज नाही. प्रवीण प्रोव्हिजन स्टोअरमध्ये तुम्हाला त्यांची स्वादिष्ट व्हॅनिला कप आईस्क्रीम मिळू शकते. आनंदाचा अतिरिक्त थर जोडण्यासाठी दुकानात ब्रिटानिया ट्रीट कोको क्रीम क्रोइसॅन देखील आहे. ही तयार खाण्यास पेस्ट्री समृद्ध कोको क्रीमने भरलेली आहे, ज्यामुळे ती आईस्क्रीमसाठी एक उत्तम साथीदार बनते. गरम किंवा थंड या संयोजनाचा आनंद घेण्यासाठी येथे एक सोपी रेसिपी आहे. थंड आनंद. एक एक cup mother dairy vanilla ice cream घ्या. दोन, त्याचा असाच आनंद घ्या किंवा साईडला ब्रिटानिया ट्रीट कोको क्रीम क्रोइसॅनसह त्याचा आस्वाद घ्या. गरम आनंद. एक, ब्रिटानिया ट्रीट कोको क्रीम क्रोइसॅन हलके गरम करा. दोन, त्यावर मदर डेअरी व्हॅनिला आईस्क्रीमचा एक स्कूप ठेवा. तीन, अतिरिक्त समृद्धीसाठी जर तुम्हाला आवडत असेल तर चॉकलेट सॉस घाला. मदर डेअरी व्हॅनिला आईस्क्रीम खरोखरच कोणत्याही मिठाईमध्ये जादू आणते आणि स्वादिष्ट ब्रिटानिया ट्रीट कोको क्रीम क्रोइसॅन सोबत ही एक स्वर्गीय जोड आहे. तुम्ही कर्वे नगरमध्ये असाल किंवा वारजेमध्ये ही.